नमस्कार प्रेक्षकांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नेमकं काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये चैतन्य हे कोर्टासमोर सांगतो की शिवानी जाधवाला अर्जुनने खोटं बोलण्यासाठी पैसे दिलेले आहेत म्हणून तो कोर्टासमोर सांगतो आणि तो म्हणतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आता कोर्टाला सिद्ध करून दाखवा की मी मी शि शिवानी ह्या आता खरं बोलतात, नाहीतर या शिवानीची अगोदरची जी साक्षी होती ना तीच मी कोर्टाला खरी मानायला सांगेन. तेव्हा आता चैतन्याला साक्षीच्या बाजूने बोलल्यामुळे साक्षीची कॉलर आता टाईट होते, त्याचमुळे आता नागराज आणि प्रिया त्याचबरोबर खुश होतात. तेव्हा अर्जुनच्या बरोबर चैतन्य बोलल्यानंतर सायलीला खूप मोठा धक्का बसतो. ते म्हणते, चैतन्य सर असं का म्हणतात? मग आता कुसुम म्हणते, ह्या अर्जुनच्या बाजूने आहे का विरोधात आहे हे कळतच नाही, म्हणजे हे काय आता अर्जुनला अडचणीत आणतो की काय? मग तेव्हा साक्षीही आता मनातल्या मनात विचार करते की वा चैतन्य वा, आता अर्जुन देखील काही सिद्ध करून दाखवणारच नाही. मग आता अर्जुन पुढे म्हणतो, खरं काय खोटं काय आपण पुढे सांगू शकत नाही, परंतु मी शिवानीच्या आजच्या स्टेटमेंटचा तुम्हाला पुरावा आहे ना, मग मी लगेच देतो. लगेच आता अर्जुन आता बॅगमधून पेनड्राईव्ह काढत म्हणतो की ॲडव्होकेट चैतन्य गडकरी यांनी मला जे काही प्रश्न विचारले आहेत त्या तुम्हाला काही सर्व प्रश्नाची उत्तरे ह्या पेनड्राईव्हमधूनच मिळतील. लगेच तो पेनड्राईव्हमधील तो व्हिडिओ सर्वांना दाखवतो. त्यामध्ये आता साक्षी ही शिवानीच्या घरी आली होती आणि तिच्यासमोर पैशांचा बंडल ठेवत तिला म्हणाली होती की माझे एक छोटंसं काम करायचे आहे असं म्हणून तो दारू पिल्याचा व्हिडिओ देखील तिला दाखवतो आणि माझ्या बाजूने फक्त तुला थोडं बोलायचं आहे, माझ्या बाजूने साक्ष द्यायची आहे असं सांगितलं होतं. शिवानी म्हणते की मला हे काम जमणार नाही. मग आता साक्षी म्हणते, बापरे, तुला एवढे आईच्या ऑपरेशनसाठी पैसे देते तरीही तुला हे काम जमणार नाही, तुझी आई आता असंच खिचपत आयुष्यभर पडेल म्हणजे तुला चालणार आहे का? असा हा साक्षीचा व्हिडिओ सर्वांना दाखवल्यानंतर अक्षराचा सर्वांना धक्काच बसतो आणि चैतन्य सारखंच साक्षीकडे पाहत राहतो. साक्षी आता नकारात्मक मान हलवते आणि म्हणते हे खरं नाहीये. सगळेजण साक्षीकडे पाहतच राहतात. साक्षी आता तिचा चेहरा दाखवण्याच्या लायकच नसते. शिवानी आता थोडी घाबरलेली असते. अर्जुन तिला इशारा देत रिलॅक्स व्हायला सांगतो. तर मधुभाऊ नेमकं कोर्टात काय चाललंय हे पाहतच राहतात. म्हणजे अर्जुनने पुरा अर्जुनने पुरावे असे साक्षी आणि मेहताब विरुद्ध गोळा केलेले असतात ना, ते पाहून सर्वजण थक्क झालेले असतात. आता साक्षीने शिवानीला चांगलंच कोंडीत पकडलेलं असतं आणि तुम्ही जे सांगाल तुम्ही सांगाल मी लगेच ते करायला तयार आहे, कारण तिच्या आईच्या ऑपरेशनसाठी तिने साक्षीकडून पैसे घेतलेले असते आणि साक्षीकडून खोटी साक्ष दिलेली असते. आता साक्षीचा हा काळा चेहरा सर्व कोर्टासमोर उघड होतो, तेव्हा साक्षी आता खूपच घाबरतो. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये अर्जुन आता सिद्ध करून दाखवतो की ज्या दिवशी विलासचा खून झालेला होता त्यावेळेस साक्षी खोटं बोलूनच पार्टीमधून बाहेर पडलेली होती आणि म्हणूनच त्यामुळेच वात्सल्य आश्रमामधून चान्सेस खूप वाढलेले आहेत. आता याचं याचा एकच अर्थ आहे की माय लॉर्ड की विलासचा खून हा साक्षी शिकरेनेच केलेला आहे, कारण अर्जुनने साक्षीवर आता बॉम्बच बॉम्ब फेकलेला असतो आणि चांगलीच तिची कोंडी केलेली असतो आणि कसा प्रकारे तो निर्दोष आहे आणि कसा प्रकारे साक्षीकडूनच विलासचा खून झालेला आहे हे सा सर्वांना प्रूफ करून दाखवतो. तर मित्रांनो, अशाच आपल्या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा.